हा बघू शकतो, मीडियम साईजचा माल आहे, 45 प्लसमध्येच माल आहे. मुळे आहे कांद्याला, थोडासा वल्ला माल आहे. काय भाव विकला बाया?
10:45.
कुठला कांदा आहे?
नागड्याचा.
नागडी येवल्याचा माल आहे. 1075 रुपये, 1075 विकला. पावती 1075 रुपये. ते पावती 45 प्लसमध्येच माल आहे आपण बघू शकता. मीडियम साईज माल आहे, थोडंसं 2 नंबर क्वालिटीत माल आहे, बघू शकता. काय भाव विकला?
1100.
कुठला कांदा आहे?
धारणगाव.
तालुका?
निफाड.
धारणगाव निफाडचा माल आहे. 1100 राऊंड फिगर झाला हा माल. थोडासा मीडियम साईज गोल्टा माल मिक्स आहे. 45 प्लस साईजचा माल जरा जास्त आहे त्याच्यात. पावती आहे 1100 रुपये. या साईजचा माल आहे सगळा. हे बघू शकता, गोल्टी आहे, फुल ड्राय गोल्टी, कलर मस्त आहे गोल्टीला. एक साईज आहे. काय भाव विकली गोल्टी?
800 रुपये.
कुठली गोल्टी आहे? रुनी पाडची गोल्टी आहे, सुपर गोल्टी. 800 रुपये झाली. पावती आहे 800 रुपये. या पावती सुपर गोल्टी 800 रुपये. शेजारीच 45 प्लस आहे, थोडासा फिकट कलरमध्ये माल आहे, बघू शकता. फुल ड्राय माल आहे, फिकट कलर आहे. काय भाव झाला भाऊ? कुठला कांदा आहे? मानूर येवल्याचा माल आहे. 886 रुपये झाला. पावती याची 886, 886 रुपये. हा बघू शकता, मीडियम साईजला माल आहे, 45 प्लसमध्ये माल आहे. थोडासा फिकट कलर मिक्स आहे, बघू शकता. फुल ड्राय माल आहे. काय भाव विकला?
1200 रुपये.
कुठला कांदा आहे? देशमाने येवल्याचा माल आहे. 1200 राऊंड फिगर झाला. पावती 1200 रुपये. या पावती. या साईजमध्ये माल आहे सगळा, 1200. बघू शकता, मीडियममध्येच माल आहे. थोडासा याच्यात गोल्टा मिक्स, फिकट कलर माल थोडा. काय भाव विकला? कुठला कांदा आहे? हा पण वेळगाव पळशीचाच माल आहे. 1221 झाला. पावती 1221 रुपयाची. याच्यात थोडासा या साईजचा 35-45 साईजचा थोडासा गोल्टा मिक्स आहे. बाकी 50 प्लसमध्ये माल येणार सगळा. फिकट कलरमध्ये माल आहे. 1221.
बघू शकता, मीडियम साईज माल आहे. 55 mm प्लसमध्ये माल येईन सगळा. बघू शकता, कलर मस्त आहे मालाला, फुल ड्राय माल आहे. काय भाव विकला काका?
1350 गेला.
कुठला कांदा काका?
मानोरी मुखेड. शेळके.
मुखेड मानोरीचा माल आहे. 1350 झाला माल. पावती आहे 1350 रुपये. मोठ्या साईजला माल आहे. 55 mm प्लसमध्ये माल आहे सगळा. 55 mmच्या खाली काहीच नाही. 55 ते 65. बघू शकता साईज मालाची. फुल ड्राय कांदा आहे. शेजारीच मीडियम साईजला माल, थोडा फिकट कलर याला. हा पण 50 प्लसमध्ये माल आहे. बघू शकता, पिंक कलर आहे. काय भाव विकला?
1251.
कुठला कांदा आहे? मुखेडचाच माल आहे. आपण 1251 झाला. पावती याची 1251, 1251 रुपये. फुल ड्राय, 50 mm प्लसमध्ये माल आहे. बघू शकता, थोडा फिकट कलरमध्ये माल आहे. मीडियम साईज माल आहे सगळा आणि थोडं फिकट कलरमध्ये. काय विकला?
1310 रुपये.
कुठला कांदा आहे?
थडी सारोळा.
तालुका कर्दी सारोळी निफाडचा माल आहे. 1310 विकला माल, 1310 रुपये. मीडियम माल आहे सगळा. बघू शकता, 50 प्लसमध्ये माल येईल. फुल ड्राय 1310. शेजारीच माल आहे, पण या मालाला कलर आहे आणि त्याच्यापेक्षा साईजला पण आहे. 55 mm प्लसमध्ये माल आहे. सुपर सुपर कलर आहे. फुल ड्राय माल आहे, डबल पत्ती. हा काय भाव विकला?
1356.
हा 1356 झाला. बघू शकता, तू शेजारचा 1310, हा 1356. पावती याची 1356 रुपये. कुठला कांदा आहे?
खेडला.
खेडला निफाड का? खेडला निफाडचा माल आहे. 1310 रुपये, 55 mm प्लस. हा बघू शकता, मीडियम माल आहे. 50 50 45 50 साईजमध्ये माल येईल. थोडासा 55 साईजचा पण माल मिक्स आहे आणि सिंगल पत्ती कांदा आहे. बघू शकता. काय भाव विकला भाऊ?
1256.
कुठला कांदा आहे? रुई निफाडचा माल आहे. 1256 झाला माल. पावती 1256 रुपये. 1256 हा माल विकलेला आहे. 1256. शेजारी थोडा फिकट कलरमध्ये गोल्टा आहे. काय भाव झाला गोल्टा?
981.
कुठला कांदा आहे?
ते नाही माहिती मला, ते तिकडचे.